नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज बघत असतात. आज आपण असाच एक महत्त्वाचा इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता 11वी कला, विज्ञान, वाणिज्य या सगळे जे काही ऍडमिशन आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर या ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. आता ही काही नवीन बाब नाही. याच्या अगोदर पुणे, ठाणे, मुंबई आणि नाशिक शहर याच्यामध्ये हे ऍडमिशन ऑनलाईन पद्धतीने होत होत्या, परंतु आता ही प्रक्रिया संपूर्ण राज्यभर राबवण्यात येणार आहे. अशा प्रकारचा एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. आता जर समजा तुम्ही पहिल्यांदा जे चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब करायचं आपल्याकडून राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. बघूया नेमकं काय आहे GR, काय आहे नेमकी माहिती याच्यामध्ये. शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची व्याप्ती राज्यभर वाढवण्याबाबत व अधिक सुसूत्रता आणण्याबाबतचा हा जो काही GR आहे तो महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने या 25 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित केला गेलेला आहे. याच्यामध्ये म्हटलेलं काय आहे की 2009-10 या शैक्षणिक वर्षापासून मुंबई, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये जे काही उच्च माध्यमिक शाळा आहेत किंवा कनिष्ठ महाविद्यालय आहेत या ठिकाणी 11वीची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने होत होती, सुरळीत सुरू होती. आणि त्याच्यानंतर जो काही त्या ठिकाणी शासन निर्णय झाला पुढे 2014 मध्ये 14-15 या शैक्षणिक वर्षापासून पुणे, पिंपरी चिंचवड या महानगरपालिकांमध्ये 11वीचे जे काही प्रवेश आहेत ते केंद्रीय पद्धतीने, केंद्रीय ऑनलाईन प्रवेश पद्धतीने होत होती. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये अजून जास्ती सुसूत्रता आणण्यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक, औरंगाबाद, लातूर आणि कोल्हापूर याच्यामध्ये कनिष्ठ महाविद्यालयांकडून नोंदणी करण्यात येत होती. जे काही अर्ज केलेले होते त्याच्यामध्ये अशा प्रकारची माहिती नमूद केलेली होती की शाखानिहाय तुकडे अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित वर्ग निहाय व शाखानिहाय विद्यार्थी प्रवेश क्षमता जी काही आहे ती कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये उपलब्ध असलेले विषय इत्यादी तपासून जे काही शिक्षण संचालक आहेत ते ऑनलाईन सेवा पुरवठादारास विविध कालावधीमध्ये ते उपलब्ध करून देतील. आणि 2025-26 पासून म्हणजे येत्या जूनमध्ये 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राज्यस्तरावर राबवण्यासाठी जे काही आयुक्त आहेत शिक्षण विभागाचे, त्यांनी याच्यावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि ही संपूर्ण प्रवेश प्रक्रियेची जी काही अंमलबजावणी आहे ते शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक पुणे यांच्या स्तरावरती करण्यात यावी, अशा प्रकारचे निर्देश या GR मध्ये दिलेले आहेत. आणि राज्यस्तरावर ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे राबवण्यात येईल, विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना याची माहिती व्हावी त्यासाठी आवश्यकता जर वाटली तर व्हिडिओ हे उपलब्ध करून द्यावेत, अशा प्रकारची सुद्धा माहिती या GR मध्ये नमूद केली गेलेली आहे. तर ही सगळी गोष्ट बघता 2025-26 पासून 11वीची जी काही केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे ती राज्यभर राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणूनच हा जो काही निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. मग नेमका निर्णय काय म्हणतो आहे की मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, अमरावती, नागपूर आणि नाशिक या महानगरपालिका क्षेत्रामध्ये आतापर्यंत प्रवेश प्रक्रिया जी काही आहे 11वीची ती केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने होत होती. मग याच्याच सोबत ही प्रक्रिया जी काही आहे ती संपूर्ण राज्यभर राबवण्यासाठी शासन मान्यता देण्यात येत आहे आणि म्हणून शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून महाराष्ट्र राज्य शिक्षण क्षेत्रातील सर्व मान्यता प्राप्त जे काही ज्युनियर कॉलेजेस आहेत याच्यामध्ये 11वीचे जे काही प्रवेश आहेत ते ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत ही कार्यपद्धती नेमकी काय कशा प्रकारे अवलंबवायची याची जी काही सूचना आहे ते या GR मध्ये केली गेलेली आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया मुंबई महानगर विकास प्राधिकरण क्षेत्र तसंच पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, अमरावती, नाशिक महानगरपालिका क्षेत्रासोबतच 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रभर कनिष्ठ महाविद्यालयांना ही पद्धत अवलंबविण्याचे निर्देश इथं देण्यात आलेले आहेत. आणि ही 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राज्यस्तरावर राबवण्यासाठी निविदा प्रक्रिया काढणे, ती राबवणे, ही सगळी त्याची पूर्वतयारी करणे ही शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांच्या स्तरावर करण्यात यावी. नियमित 4 फेऱ्या पूर्ण झाल्यानंतरच 11वीचे वर्ग सुरू करण्यात यावेत असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि 11वीचे प्रवेश उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय स्तरावर सर्वांसाठी हे खुले ठेवावेत आणि सदरचे प्रवेश गुणवत्तेच्या आधारावरच करण्यात यावेत याबाबतचे आदेश संबंधित शिक्षण उपसंचालक यांना त्या ठिकाणी देण्यात यावेत असं सुद्धा त्या ठिकाणी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि 11वी मध्ये प्रवेशित होणाऱ्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनेच होईल. शिक्षण संचालक यांनी इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राज्यस्तरावर राबवण्यासाठी आवश्यक अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना त्यांच्या स्तरावर निर्गमित करण्यात याव्यात अशा अत्यंत महत्त्वाच्या अशा सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. येत्या नजीकच्या काळामध्ये आपल्याला समजेलच की ही प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाईल, याच्यामध्ये काय काय अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणींवर मात कशा प्रकारे केली जाऊ शकते. महत्वाचा जो काही मोठा प्रश्न आहे, दुर्गम, अतिदुर्गम आणि त्याच्यानंतर ग्रामीण भाग जो काही आहे याच्यामधल्या विद्यार्थ्यांना याला कशा प्रकारे तोंड देता विद्यार्थी तोंड देतील, पालक कशा प्रकारे तोंड देतील, त्या त्या कनिष्ठ महाविद्यालयांना कशा प्रकारे तोंड द्यावं लागेल आणि या अडचणीतून हे कनिष्ठ महाविद्यालय, विद्यार्थी, पालक हे कसे बाहेर निघतील, हा जो काही सगळा प्रवास आहे तो आपल्याला लवकरच त्या ठिकाणी समजेल. आणि म्हणूनच जे काही शिक्षण संचालक आहेत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, त्याच्यानंतर आयुक्त असतील शिक्षण क्षेत्रातले, तर त्यांना या सगळ्या बाबींवर विचार करावा लागेल आणि प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाईल याची माहिती त्या ठिकाणी आपल्याला लवकरच ही उपलब्ध होईल. कारण मे महिन्यामध्ये साधारणतः मेच्या शेवटी किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये दहावीचे जे काही निकाल आहेत ते लागतात आणि मग त्याच्यावर आपल्याला लवकरच ही माहिती कळेल. तर या ठिकाणी आपण थांबूया आणि पुन्हा अशाच प्रकारच्या नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.